गाडीवाला जो पैलवान आहे, तांबडी लांग परिधान केलेला इंद्रजित मोळे घरपणचा गंगावेश तालमीमध्ये सराव करतोय. यशवंत बँकेचा सेवक पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी नामदेव मोळे पैलवानांचा चिरंजीव इंद्रजित आणि त्याला लढत देणारा सौरभ माळी हुपरीचा आहे. कुस्ती अकॅडमीमध्ये सराव करतोय, भगवी लांग परिधान केलेले आहे. वजनानं जरासा अधिक असणारा सौरभ येतोय ताबा बारकी पोर मागच्या वर्षी लय लाडानं पुढं बसवली, रात्री बसवली ती तशी ती तेव्हा दोनशेवाली होती, पण ही शंभर शंभर किलोची आहे. सोसणार असलं तर आमची काही तक्रार नाही बाबांनो. आतड्यातनं बाहेर नेणारच नाही कधी. आणि हप्ता भरण्याचा प्रयत्न एक नंबरच्या पैलवान चला तयारी करा संकेत. हप्ता भरण्याचा प्रयत्न इंद्रजीतचा, आक्रमक कुस्तीगीर म्हणून ख्याती असणारा इंद्रजीत गंगावेश तालमीमध्ये सराव करतोय. महाराष्ट्र केसरी नामदेव मोळे एकोणीसशे ब्याऐंशी सालचा सांगली मुक्कामी महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी ठरलेला इंद्र नामदेव मोळे. हप्ता बघा, ठेपी लावण्याचा प्रयत्न त्यातूनच. नंबर एक चे संकेत पाटील आणि भगत सिंग चला लवकर. कुस्ती झाल्या झाल्या पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होणार आहे. आणि संकेत पाटील आकड्यावरती आलेला आहे हलगीवाला. आगा मगाशी दुसरंच गरम झाले म्हणते. हा येतो येतो येतो, थांबा की जरा. हप्त हप्त डावावरती कुस्ती समाप्त. डावाचं नाव आहे हप्त विजय पैलवान इंद्रजित मोळे खरपंचा गंगावेश तालमीचा पैलवान विजय.